गणपती असू द्या तुमचे किंवा शिवजयंती असू द्या किंवा आमचे मोहरम असू द्या किंवा ईदचे असू द्या, तर हे सर्वजण प्रत्येक समाजातले एकमेकाच्यात येतात, कार्यक्रमाला थांबून त्याचा आनंद घेत असतात आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होतो. काही भाजपचे नेते असे आहेत की हर प्रत्येक दिवशी काय नाही काहीतरी उद्योग वाढवत आहेत, काय नाही काहीतरी बोलून आणि त्यांचे पक्षश्रेष्ठी त्यांना आश्रय देत आहे. अशा पद्धतीने सर्व कामकाज चालू आहे.
बरोबर.
जे म्हटलं तर महाविकास आघाडी अतिशय चांगल्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. काहीतरी धार्मिक भावना करायचं, काहीतरी वेगवेगळं करून राजकीय पक्ष स्वतःच्या फायद्यासाठी, लोकांच्यासाठी काय करत नाहीत. जे आता जातीयवादी पक्ष आहेत ना, हे लोकांसाठी काय करत नाहीत, शेतकऱ्यांसाठी काय करत नाहीत, अल्पसंख्याक लोकांसाठी काय करत नाहीत, परंतु ही जातीय तेढ निर्माण करून लोकांच्यात भांडणं लावून त्यांचं तात्पुरते मताचं जे राजकारण आहे तेवढं मात्र ते करतात.
नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे कराड उत्तर या मतदारसंघामध्ये. माझ्यासोबत येथील स्थानिक नागरिक आहेत. तर साहेब, मला सांगा की पूर्वी जातीचं धर्माचं एवढं राजकारण होत नव्हतं, आता तुम्ही अल्पसंख्याक आहात, तर तुम्हाला असं वाटतंय का की जे काही राजकारण चालू आहे देशात, राज्यात आणि अगदी गावागावापर्यंत ते लोन पोचलेलं आहे, तर हे राजकारण चांगलं आहे, वाईट आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
काय सध्याचं जे राजकारण आहे ते अतिशय गलिच्छ आहे आणि जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणं हे भरपूर प्रमाणात चालू आहे. आणि काही पक्ष आहेत ते फक्त तेवढा एकच मुद्दा धरून अल्पसंख्याक लोकांना त्रास देत आहेत. जास्त करून मुस्लिम समाजाला टार्गेट करून भरपूर असा त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे. तर या ह्याच्यावर थोडंसं सर्वांनी लक्ष घालून व्यवस्थितपणे कामकाज करावं आणि जातीयता न ठेवता सर्व कामकाज करावं.
तुम्हाला काय वाटतं की सगळ्या जाती धर्मासाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, नोकरदारांसाठी असा कुठला असा पक्ष किंवा कुठला नेता असा तुम्हाला चांगला वाटतो की जो विकासाचं राजकारण करतो, लोकांच्या प्रगतीचं राजकारण करतो?
कसं आहे, आता सध्या जर म्हटलं तर महाविकास आघाडी अतिशय चांगल्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, Sharad pawar पक्ष आणि आपले काय ते पक्ष हे अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज चालू आहे. फक्त त्यांना टार्गेट करण्यासाठी हे बाकीचे जातीयवादी पक्ष त्यांना म्हणजे टार्गेट करतायत आणि कामकाज त्यांचं चालू ठेवलेलं आहे.
बरोबर.
आणि बऱ्याच लोकांना म्हणजे असं त्रास देत आहेत ते, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून वगैरे त्रास चालू आहे बऱ्याच ठिकाणी.
बरोबर. काही दिवसांपूर्वी इथून जवळच पुसेसावळी नावाचं गाव आहे, तिथं दंगल झाली होती. तर तुम्हाला काय वाटतंय, कशामुळे दंगल झाली होती? खरोखरच काय कुणावर अन्याय झाला होता का केवळ मुद्दाम पेटवलेलं राजकारण होतं?
कसं आहे, ते जे राजकारण झालं ते एक मुस्लिम समाजाच्या टार्गेट करून कामकाज केलं. ॲक्च्युली ते जे पोस्ट होती ते एका दुसऱ्यानंच केले होते आणि दुसऱ्याचाच मोबाईल ID नंबरचा वापर करून त्या मुलानं ते कामकाज केलं आणि त्या वेगळ्या मुलावर अन्याय झाला आणि विनाकारण ते टार्गेट करून कामकाज झालं जे काय असेल ते.
हो. हो. बर. बर. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आता एवढं वय असेल तुमचं 50-60 वर्ष, तुम्ही इतके वर्ष बघताय, पूर्वी असं ह्या भागामध्ये असं धार्मिक जातीय तेढ वगैरे अशी कधी व्हायची का?
कधीच नव्हतं हे. हे जे चालू आहे ते एक 5 वर्षापासून हे कामकाज चालू झालं जास्त प्रमाणात. त्याच्या अगोदर थोडंसं होतं, पण ह्या 5 वर्षामध्ये अतिशय जास्त प्रमाणात कामकाज चालू आहे. आणि आता तर सध्या बऱ्याच ठिकाणी असे नाव घेऊन टार्गेट घेऊनच कामकाज चालू आहे. काही भाजपचे नेते असे आहेत की हर प्रत्येक दिवशी काय नाही काहीतरी उद्योग वाढवत आहेत, काय नाही काहीतरी बोलून, आणि त्यांचे पक्षश्रेष्ठी त्यांना आश्रय देत आहे. अशा पद्धतीने सर्व कामकाज चालू आहे, जे काय असेल ते.
बरोबर. बरोबर. आता इथं पारंपरिक सगळे जाती धर्माचे लोक इथं ह्या तुमच्या गावामध्ये ह्या परिसरामध्ये कसे गुन्ह्या गोविंदाने वर्षानुवर्ष राहतात, ह्या जरा काही आठवणी सांगा ना.
नाही नाही, अतिशय चांगल्या प्रमाणे प्रत्येक सण असू द्या, कुठलीही मिरवणूक वगैरे असू द्या, गावात अतिशय चांगल्या पद्धतीनं होते. पूर्वी पण होत होतं आणि अजूनपर्यंत पण अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. त्याबद्दल गावात विशेष काय नाही, परंतु जे वातावरण निर्मिती जे होते त्यामुळे थोडासा प्रभाव लोकांच्यावर सुद्धा पडतो आणि मग होत नाही काय, पण तो थोडंसं साधारण माणसाच्या मनामध्ये काय नाही काहीतरी राहतं साधारणतः. इथं का तसा काही प्रकार नाही, अतिशय चांगल्या पद्धतीनं लोक राहतात. सर्व समाजाची लोक आहेत साधारणतः, इथं कुठला समाज नाही असं नाही. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज आहे आणि चांगल्या पद्धतीने लोक राहतात. एकमेकाच्या कार्यक्रमात जाणे, आता गणपती असू द्या तुमचे किंवा शिवजयंती असू द्या किंवा आमचे मोहरम असू द्या किंवा ईदचे असू द्या, तर हे सर्वजण प्रत्येक समाजातले एकमेकाच्यात येतात, कार्यक्रमाला थांबून त्याचा आनंद घेत असतात आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होतो.
म्हणजे लोकांमध्ये काय अडचणी नाहीत, लोकांमध्ये मनं विभागलेले नाहीत, मतं विभागलेले नाहीत, परंतु राजकीय लोक हे काड्या करतात.
कार्य करतात. मग लोकांच्या मनामध्ये काय नाही, कारण ही राजकीय लोक काहीतरी धार्मिक भावना करायचं, काहीतरी वेगवेगळं करून राजकीय पक्ष स्वतःच्या फायद्यासाठी, लोकांच्यासाठी काय करत नाहीत. जे आता जातीयवादी पक्ष आहेत ना, हे लोकांसाठी काय करत नाहीत, शेतकऱ्यांसाठी काय करत नाहीत, अल्पसंख्याक लोकांसाठी काय करत नाहीत, परंतु ही जातीय तेढ निर्माण करून लोकांच्यात भांडणं लावून त्यांचं तात्पुरते मताचं जे राजकारण आहे तेवढं मात्र ते करतात. असा विषय.
धन्यवाद सर, तुम्ही फार मोलाची माहिती दिली. तुम्ही बोलला की इथं आम्ही वर्षानुवर्ष गुन्हा गोविंदाने राहतो, परंतु काही लोक राजकीय कारणासाठी लोकांमध्ये जाती जाती धर्माधर्मामध्ये भांडणं लावतात. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.